हा बघा, तुम्ही आपला Kolbi Bhaat पाहू शकता, एकदम मस्त सुटसुटीत एक एक दाना दाना वेगळा तयार झालेला आहे आणि खायला तर इतका भारी लागतो, क्या बात आहे. तर पाहूयात आपण याच कोळंबी भाताची एकदम साधी सोपी रेसिपी. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
Kolbi Bhaat.
तर पाहूयात आपण आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी कोलबी घेतलेले आहे आणि साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचा मी शेपटीकडचा भाग आहे ना तो मुद्दाम ठेवलेला आहे, दिसायला छान दिसतो. आणि यातला मी काला धागासुद्धा मी काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरलेले टॅमॅटो घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लिंबू. त्यानंतर मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रीफूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी आणि काळं मिरी, हळद घेतलेली आहे, घरगुती लाल मसाला, बेसन, धना पावडर आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर मी इथे वालावरकर यांचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. इथे मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खडा मसाला आहे तो घालायचा आहे. आता थोडा गरम मसाला ना परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर हा बघा गरम मसाला आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालूया. ही सुद्धा थोडी परतून घ्यायची आहे. आता मिरची परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो घालूया आणि दोन्ही एकत्र घातलं ना तरी सुद्धा चालेल. आता कांदा आणि टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा टोमॅटो हे चांगलं शिजून झालेलं आहे. तर आता काय करूया, यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर इथे बघा मी वाटताना ना थोडंसं पाणी जास्त घेतले म्हणून तुम्हाला जास्तीचं वाटते, पण आपल्याला 2च चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आता ही चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. चला आता आपलं आलं लसूण सुद्धा परतून झालेलं आहे. आता बाकीचे मसाले आहेत ना ते घालूया.
हा घरगुती लाल मसाला, त्यानंतर हळद, धना पावडर, बेसन. आणि हो, बेसन आपल्याला 2 चमचेच घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला वालावलकर यांचा बिर्याणी मसाला घालायचा आहे.
वालावलकर यांचा बिर्याणी मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आलेले आहेत, त्यांना तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती सेम नंबरवरती आपली ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. किंवा जर तुम्हाला थेट यांच्या शॉपमध्ये जाऊन व्हिजिट करायचा असेल तर लालबाग मुंबईमध्ये वालावलकर यांचं शॉप आहे, तिकडे तुम्ही जाऊन आपली ऑर्डर घेऊ शकता. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ह्यांचा ॲड्रेससुद्धा मिळेल आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मिळेल.
चला आता हे मसाले आहेत ना चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे मसाले चांगले आपण भाजून घेऊया, कारण की यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, ते कच्चं नाही राहिलं पाहिजे. चला आता मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण कोलंबी घालूया. आता ही कोलंबी आहे ना ती सुद्धा आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. चला आता हे चांगलं परतून झालेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. आणि गॅस आहे आपल्याला बारीक ठेवायचा आहे.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आता आपण झाकण खोलूया. आता यावरती ना आपण लिंबू पिळूया. आता त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, परतून घेऊया. चला आता हे परतून झालेलं आहे, मसाले सुद्धा परतून झालेले आहेत चांगले. आता यामध्ये आपण बासमती तांदूळ धुवून घेतलेला आहे तो घालूया. आणि हो, तुम्हाला जर साधा तांदूळ घालायचा असेल ना घरामधला तरी सुद्धा चालेल, त्याचा पण भात चांगला होतो. आता हे सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे तांदूळ.
बघा, या कोलबी भातामध्ये क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपण ह्यामध्ये काही दही वगैरे घातलेले नाही, पण दहीच्या ऐवजी आपण इथे बेसनचा यूज केलेला आहे. बेसन घातल्याने काय होईल, थोडा मस्तपैकी त्याला क्रीमी टेक्स्चरसुद्धा येईल आणि सोबतच बेसनचा जो खरपूस सुगंध आहे तो या कोलबी भाताला खूप अप्रतिम लागतो. पण जर तुम्हाला बेसन नसेल घालायचा तर तुम्ही 2 चमचे मगज आहेत ना ते वाटूनसुद्धा ह्यामध्ये घालू शकता किंवा 7 ते 8 तुम्ही काजू आहेत ना ते सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये वाटून घातले तरीसुद्धा चांगला अप्रतिम क्रीमी टेक्स्चर येईल.
चला तांदूळ सुद्धा आता परतून झालेला आहे. तर आता आपण काय करूया, पाणी घालूया. पण पाणी घालताना गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
तर हा बघा मी गरम पाणी केलेलं आहे आणि पाणी घालताना आपल्याला भाताच्या 2 इंचच पाणी घालायचं आहे वरती. आणि जर तुम्हाला नसेल समजत तर 1 कप तांदूळ असेल ना तर 1.5 कप पाणी घ्यायचं आहे. चला आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवरती आपल्याला 10 मिनिटं शिजून घ्यायचं आहे. तर हा बघा आपला Kolbi Bhaat तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
ओ हो हो हो, जबरदस्त, कसला लाजवाब आपला इथे Kolbi Bhaat तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहिले असेल किती साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करायला सुरुवात करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.